आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. Sangli Miraj road, Miraj.
S B N मराठीच्या बातमीची दखल घेऊन काजल नेपाळी हिला मदतीचा ओघ सुरू. शिराळा रांजणवाडी येथील साईदत्त परिवाराने केली पन्नास हजारांची मदत. संजय घोडावत उद्योग समूह सुरू करणार विमानसेवा. बेळगावमधून होणार जानेवारीमध्ये सेवेला प्रारंभ. उद्योजक संजय घोडावत यांची माहिती. जगप्रसिद्ध असणाऱ्या शिराळा नागपंचमी उत्सवाची तयारी पूर्ण. प्रतिकात्मक नागाच्या मिरवणुकीसाठी मंडळे सज्ज. बैलगाडी शर्यतीबाबतच्या विधेयकावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी. विधेयकास कायदेशीर मान्यता. पुन्हा सर्जा राजा धावणार. बैलगाडी मालकांचा जल्लोष. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे पुणे माळशेज घाटात चक्क पोलिसांनीच बुजवले खड्डे. Video viral.